नमस्कार, मी आपलाच manohar vyavahare. मी आज फैज अब्रार मदरसा अ, सिल्लोड नाका संभाजीनगर अ, जाणाऱ्या रस्त्यावरती हे गोडाऊन आहे. महाराष्ट्र अ, इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्यामार्फत इथे अ, भांडे संच वाटपाचा अ, जो एक कॅम्प इथं दिलेला आहे, त्याच्यामार्फत इथं भांडे संच वाटप करण्यात येणार होते.
लेना तो पड़ेगा ना साहब, फिर वीडियो किसका ले रही लेंगे अपन? लेना तो पड़ेगा ना सेठ. कुछ भी नहीं, क्या करते?
अ, जवळपास दोन दिवसापासून अ, हे लोक अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेली आहे आणि हे अपॉइंटमेंट घेऊन आलेल्या लोकांना सकाळी सात वाजेपासून ते दोन वाजेपर्यंत अ, तसंच उन्हात यांनी बसवून ठेवलेलं आहे. काही लोकांनी अ, या अगोदर अ, जे अपॉइंटमेंट लेटर होतं ते घेतलेलं होतं. पंधरा जुलै, अ, सोळा जुलै ते पंचवीस जुलैपर्यंत काही लोकांना तारखा भेटलेल्या होत्या. त्या तारखेला यांना संसार बादली ही भेटली नाही आणि आज त्या लोकांच्या तारखा कॅन्सल करण्यात आल्या आहे. त्यांना सांगण्यात आलं आहे तुमचं रिन्युअल संपलेलं आहे, तसेच साईट अपडेशनचं काम चालू आहे. हे लोक तीन वेळेस चार वेळेस येऊन अ, गेले. या लोकांना तरीसुद्धा अ, यांनी भांडे वाटप आज दिलेलं नाही आहे. सर्व हे गरीब लोक आहेत, यांचा इथं आज मजाक बनलेला आहे. सर्वांची दखल आपल्या आयुक्तांनी घेणे गरजेचे आहे. माझं इथे एकच म्हणणं आहे की अ, आपल्या कामगार आयुक्तांनी, अ, बोरसे साहेबांनी, तसेच आपले जे अ, महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे अधिकारी आहेत, जे मुंबईपर्यंत बसलेले आहेत, या लोकांनी जे काही कंपनीला काम दिलेलं आहे त्या कंपनीकडे एकदा याची विचारपूस करायला पाहिजे आणि याच्यानुसार ज्या लोकांना तारखा दिलेल्या आहेत त्या लोकांना वेळेवर त्यांची संसार बादली दिली गेली पाहिजे. ज्या लोकांच्या जुलैमध्ये तारखा दिलेल्या होत्या त्यावेळेस यांना डिक्लेरेशन वगैरे दिसत नव्हतं. या टायमात सुद्धा ज्यांना ज्यांना हे संसार बादली वगैरे भेटलेली नाही त्यांना सुद्धा अ, या हे साईट अपडेट करून अ, परत तारखा देऊन त्या संसार बादलीचे वाटप झाले पाहिजे.